पाहणार आहोत. अक्षय भुवनच्या माध्यमातून झालेली खेळी ती आपल्याला पाहायला मिळेल. चढाई पूर्ण केली अक्षय भुवड याने, माघारी परततोय. यावेळी जर्सी क्रमांक 2, बेस्ट ऑफ 7 मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेले असताना जयगडमध्ये झालेले लीग आणि त्या लीगमध्ये खेळत असताना निवडले गेलेले हे 7 खेळाडू आहेत. यावेळी आपल्याला इथे खेळ करताना, परंतु यावेळी मात्र ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वास, विश्वास चांगला परंतु आत्मविश्वासही चांगला, परंतु अति आत्मविश्वास हा कधी कधी घातक ठरतो आणि हा अति आत्मविश्वास ऍडव्हान्स मध्ये टॅकल करण्याचा प्रयत्न, उत्साह जास्त आत्मविश्वास कमी अशा पद्धतीने टॅकल करण्याचा केला गेलेला प्रयत्न होता तो सोहम याचा हा सफल ठरतोय. आणि यावेळी अक्षय भुवड चढाई करताना केदार यावेळी दिला मैदानाच्या आतमध्ये, परंतु लवकरात लवकर यश पडये मैदानाच्या आत कसा येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न इथे होणं गरजेचं आहे, कारण एकमेव वादळी खेळी करण्याची क्षमता असणारा यश पडये यावेळी मैदानाच्या बाहेर आणि तो जेवढा मैदानाच्या बाहेर तेवढाच जयगडच्या राजा संघासाठी मात्र हे ऍडव्हान्टेज ठरू शकतं. जर्सी क्रमांक 3 केदार, कामगिरी आहे याची दमदार आणि वारंवार आपण याचा बहारलेला खेळ पाहत आलोय, ज्याचं नाव आहे केदार. यस, आणि या दरम्यान घेतला गेलेला time off, raid do or die, point शिवाय पर्याय नाही, कारण रेड आहे do or die, करायचं नाही तर मरायचं, हा एकच उपाय इथे असणार आहे. पाचवी बचाव फळी, उजव्या कोपऱ्यामध्ये साईड किक आजमावण्याचा प्रयत्न. यस, प्रदीप पवार आलाय कॉर्नरला, प्रदीप पवार आलाय, त्यामुळे इथे टॅकल होण्याची शक्यता थोडीशी दाट असू शकते, परंतु कॉर्नर इन, प्रदीपचा वार ठरला बेकार. प्रदीप पवार मैदानाच्या बाहेर, सिंगल पॉईंट जयगडचा राजा संघाला. एक बेस्ट रायडर, बेस्ट डिफेंडर दोन्ही मैदानाच्या बाहेर आहेत आणि त्या दरम्यान धावा ठोकला इथे, पाहूया काय येतोय पंचांच्या माध्यमातून निर्णय.
आताच
यस, एमटी रेड, कोणताही पॉईंट घेता माघारी परतला जर्सी क्रमांक 2 अक्षय, मात्र अक्षय भुवड आपल्याला सलग अशा चढाई करताना जर्सी क्रमांक 11 जयगडचा राजा संघाचा बेस्ट रायडर.
ए सोम
4चा डिफेन्स आहे, 2-2 साखळी इथे आपल्याला पाहायला मिळते.
श्रावण पण त्यात दाखवतोय त्याला.
एका बाजूला जर्सी क्रमांक 8 स्टायलिश खेळाडू, तर दुसऱ्या बाजूला कॉर्नर अटॅकर सज्ज झालाय.
यस, या रेड do or die. Full house क्रीडांगण. जयगडच्या राजा संघाकडून केली गेलेली सुरुवात अतिशय अप्रतिम राहिली. यानंतर होणारा सामना ओमसाई मिरजोळे विरुद्ध ओमसाई कोतवडे. दोन्ही संघांना पहिला पुकार. ओमसाई मिरजोळे विरुद्ध ओमसाई कोतवडे, दोन्ही संघ आपल्याला पहिला पुकार दिला जातो. आपण खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहायचं आहे. ओमसाई गणेश प्रतिष्ठान संघाला मिळालेला एक पॉईंट. अजूनही यश पडली मैदानाच्या बाहेर आहे.
फालतू पण डोअर.
जर्सी क्रमांक 22 क्षितिज पवार चढाई करण्यासाठी. मिडल लाईन वरती येऊन उभा राहतोय खेळाडू क्षितिज. यावेळी केदार. रेड जर्सी क्रमांक 2 चढाई करण्यासाठी. हो, निसटलाय. जर्सी क्रमांक 2 निसटलाय. देवेश, देवेश यावेळी निसटतोय. अनुभवी असा खेळाडू आहे जयगडचा राजा संघाचा आणि तो यावेळी मात्र निसटलाय. एक सिंगल पॉईंट घेऊन माघारी परतलाय. एक चांगली सुरुवात जयगडचा राजा संघाकडून. यावेळी जर्सी क्रमांक 11 अक्षय भुवड यावेळी चढाई करताना आणि याच दरम्यान क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं पाहायला मिळते. रत्नागिरी तालुका हौशी कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष सन्माननीय अजिंक्य धुंदूर, आपल्याला विनंती राहील आपण आमच्यासोबत जोडले जा. आपल्या या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण
लाव ना सोम आता.
रत्नागिरी तालुका हौशी कबड्डी असोसिएशनचे सन्माननीय उपाध्यक्ष कोतवडे गावचे आन बान शान अजिंक्य धुंदूर, आपल्या या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत.
सोम तेव्हा लावायचा आहे.
याच दरम्यान चढाई करण्यासाठी जर्सी क्रमांक 22 क्षितिज पवार. झिरो फिगरचा हिरो आहे हा, चपळ चालक. मिडल लाईनवरती येऊन उभा राहिलाय. अतिशय सावध आणि ही चाललेली खेळी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते.
जर्सी क्रमांक 3 केदार. यश पडिये रिले होऊन मैदानाच्या आतमध्ये आहे, परंतु यशचा जलवा इथे पाहायला मिळेल का? यशचा दबदबा या क्रीडांगणामध्ये चालेल का? रवी तरेड, तरेड साठी अनुभवी असा खेळाडू देवेश, देवेशला वापरला जात आहे. अटॅक केला गेलाय, सांघिक पकड पाहायला मिळेल. यश पडियेचा सपोर्ट आहे. कॉर्नर अटॅकर जर्सी क्रमांक 8 ज्याने इथे गाठ मारले, मैदानाच्या बाहेर जावं लागेल देवेशला. सिंगल पॉईंट इथे मिळालाय. ओम साई गणेश प्रतिष्ठान संघाला मिळालेले एक सिंगल पॉईंट. देवेश मैदानाच्या बाहेर, 4 डिफेन्स आणि दमदार केदार. एका बाजूला शुभम दातार आहे, कोपरा रक्षकाची भूमिका बजावतोय. दुसऱ्या बाजूला अक्षय भुवड, जर्सी क्रमांक 11, जर्सी क्रमांक 22 चढाई करताना क्षितिज. सेफली खेळतोय, कोणती विशेष आक्रमकता इथे पाहायला मिळत नाहीये. या रेड, दमदार केदार, 4चा डिफेन्स, बोनस पॉइंट ऑफ आणि यस इथे गारद होईल. टचचा शिकार ठरलाय शुभम दातार. Single point. Om Sai Ganesh प्रतिष्ठान संघाला मिळणारा हा एक पॉईंट, एक एक मोहरा इथे गारद केला गेलाय. शुभम यावेळी मैदानाच्या बाहेर जातोय, परंतु अक्षय भुवड अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहे. तो बेस्ट रायडर आहे. एमटी रेड सुरक्षितपणे खेळायला परतलेला पाहायला मिळालाय. केदार सुरक्षितपणे माघारी परतोय, आपल्या क्रीडांगणामध्ये परतलेला पाहायला मिळालाय. तरेड अक्षय भुवड डोर डायसाठी. कॉर्नरला जर्सी क्रमांक 8 आणि इथे मात्र अति काही आवश्यकता नव्हती. जर्सी क्रमांक 5 टॅकल करण्याच्या प्रयत्नामध्ये ऍडव्हान्स मध्ये येतोय. टेक्निक थोडीशी रॉंग म्हणावी लागेल, कारण ज्या पद्धतीने तो माघारी परतत होता आणि त्याच दरम्यान त्याने अटॅक करण्याचा प्रयत्न, थायमध्ये जम्प करायचा विचार होता, विचार फसला, बाहेर जाऊन बसला. सिंगल पॉईंट जयगडचा राजा संघाला. यश 4चा डिफेन्स दिसतोय का? नाही, नाही. जबरदस्त, शानदार, एक चांगली लढत आणि इथे मात्र सलग तिसऱ्यांदा गारद होतोय. यश पंडियेचा जलवा इथे मात्र पाहायला मिळाला नाही, परंतु इथे मात्र एकजूट पाहायला मिळाली, एकीचं बळ पाहायला मिळालं.
होय.
महत्वपूर्ण पॉइंट आहे, कारण यश पंडियेवरती हावी ठरलाय डिफेन्स जयगडचा राजा संघाचा. जर्सी क्रमांक 11. पाचवी बचाव फळी, जर्सी क्रमांक 11 अक्षय. सेफली खेळतोय. चला, पण मिडल क्रॉस आहे, माघारी परतलाय, आपल्या प्रांगणामध्ये परत दिला पाहायला मिळतो अक्षय. दमदार केदार. पाचच्या बचाव फळी विरुद्ध खेळण्याचा चाललेला प्रयत्न. केदार या मॅच मध्ये चालणं गरजेचं आहे. केदारच्या माध्यमातून पॉईंट निघणं खूप गरजेचं असणार आहे, आवश्यक असणार आहे. दुसऱ्या बाजूने सर्वात महत्वाचं आहे म्हणजे ओम साई गणेश प्रतिष्ठान संघाचा हुकुमाचा एक्का, पॉईंटचा बादशाह म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, तो या मैदानामध्ये असफल ठरलाय. जयगडचा राजाच्या डिफेन्स विरुद्ध खेळत असताना यश पंडिये मात्र इथे कुठेतरी असफल ठरतोय. सलग 3 वेळा त्याला टॅकल केलं गेलंय आणि एक चांगला दबाव निर्माण केला गेलाय तो यश पंडियेवरती. परंतु मित्रांनो, हाच यश पंडिये ज्यावेळी एखादी सुपर रेड करून माघारी परतेल ना, त्यावेळी मात्र त्याच्यानंतर खेळ पाहायचा आहे. कारण आता तालुक्यामध्ये आम्ही वारंवार पाहत आलोय, प्रत्येक स्पर्धेमध्ये पाहत आलोय की यश पंडिये पहिल्या वेळी असफल ठरतो, परंतु एकदा का त्याला पॉईंट मिळू लागले की मात्र तो थांबत नाही. समोरच्या संघाला उद्ध्वस्त करण्याची क्षमता राखणारा खेळाडू आहे, परंतु स्वतः कुठेतरी यावेळी उद्ध्वस्त झालेला पाहायला मिळतोय तो यश पंडिये. या बिचारे जर्सी क्रमांक 13, 13ला वापरलं जात आहे आशिष बारगोडे यावेळी चढाई करण्यासाठी. हो येस, आणखीन एक पॉइंट. असफल ठरतोय तो दमदार केदार. मैदानाच्या बाहेर सिंगल पॉईंट जयगडचा राजा संघाला. आणि यावेळी थर्ड रेड आहे, back to back third raid आहे. याआधी जयगडचा राजा संघाने थर्ड रेडसाठी प्रयत्न केला आणि त्यानंतर ओमसाई गणेश प्रतिष्ठान संघाचा हा रेडर थर्ड रेडसाठी प्रयत्न करतोय. यावेळी जर्सी क्रमांक 27 सोहम. हम नहीं है किसी से कम असं सांगतोय मैदानाच्या आतमध्ये सोहम. एक महत्वपूर्ण पॉईंट जयगडचा राजा संघाला. आणखीन एक मोहरा गारद ओम साई गणेश प्रतिष्ठान मिरजोळे संघाचा. अक्षय फुवड चढाई करताना प्रदीप पवार कडूनही टॅकल इथे सक्सेसफुल होणं आवश्यक आहे. दुसऱ्या बाजूने जर्सी क्रमांक 8 आहे साई फुलस्कर चढाई करण्यासाठी. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये जाण्याचा प्रयत्न, साईड किक आजमावली होती, असफल ठरले आणि मध्य.